आणि तुम्हाला माहिती आहे की कधी कधी आपण वाचकांच्या घरी जातो आणि त्यांचं ग्रंथालय आहे, त्यांनी जो स्वतः
त्याशी संबंधित पुस्तकं इथे दिसतील, इथे दिसतील, या बाजूला दिसतील आणि खाली पण पूर्णतः दिसतील.
त्या बाबतीत मी भाग्यवान आहे. त्यामुळे रोजच्या रोज माझं थोडंफार तरी वाचन होतंच. या खोलीत त्यामुळे
जी ए आहेत, शांताबाई आहेत, नंतर आपल्या आत्मचरित्र किंवा चरित्र वाचायला आवडतात.
एकदा सांगेन की या पुस्तकांचा खरा उपयोग ज्याने केलाय तो मेंबर म्हणजे आदित्य.
तर मी सगळ्यात पहिलं वाच
नमस्कार, बुक ब्रोचे अनेक भाग तुम्ही बघता. कधी मी पुस्तकांवर बोलतो, कधी लेखक आपल्यासोबत गप्पा मारायला येतात. आणि तुम्हाला माहिती आहे की कधी कधी आपण वाचकांच्या घरी जातो आणि त्यांचं ग्रंथालय आहे, त्यांनी जो स्वतः ग्रंथसंचय केलाय ते वैभव आपण बघतो. या आधीचा वाचक सहभाग एपिसोड तुम्ही बघला होता आणि आजचा जो एपिसोड आहे त्याच्यासाठी मी आलोय ठाण्यात नौपाड्यामध्ये उपेंद्र जोशी, अदिती जोशी या दाम्पत्याच्या घरी. आणि इथे ही एक मस्त मागे टेरेस सारखी त्यांची बाग आहे, सोबत गिटार आहे आणि या सगळ्या बाजूला पुस्तकच पुस्तकं आहेत जी आता आपण लगेच बघणार आहोत. बुकब्रोच्या वाचक सहभाग एपिसोडमध्ये आज मी आलोय ठाण्यात नौपाड्यामध्ये प्राध्यापक उपेंद्र जोशी सर आणि अदिती जोशी मॅडम यांच्या घरी. आता त्यांचं ग्रंथालय कसं आहे आपण बघणारच आहोत. थोडक्यात त्यांची ओळख करून देतो. मुळात ते अतिशय उत्तम वाचक आहेत आणि म्हणून आपल्या एपिसोडमध्ये, पण त्यांची जी व्यावसायिक ओळख आहे ती देखील अतिशय इंटरेस्टिंग आहे. उपेंद्र सर हे स्वतः मुळात फिजिक्स या विषयाचे प्राध्यापक आहेत. माझी खात्री आहे की त्यांचे सगळे विद्यार्थी रंगून सगळी जी भौतिकशास्त्राची परिमाणं असतील ती शिकत असतील, कारण ते रसिक आहेत मुळात, अतिशय रसिक आमचे मित्र, स्नेही असे उपेंद्र सर. आणि अदिती मॅडम या स्नेही आपल्या भागात असं ठाण्यातल्या अनेक लोकांना वाटत असणार, कारण त्यांचं जे दुकान आहे त्याच्यामधला जो सगळा पौष्टिक माल असतो त्याच्यात तुमची स्पेशालिटी काय दुकानामधली मला सांगा.
लाडू, वड्या, श्रद्धा सर्व्हिसेस.
लाडू आणि नाव सगळं तुमच्या दुकानाचं सांगा, त्यामुळे ठाण्यातल्या नौपाड्यातल्या लोकांना माहीत असेल. पण पुण्यातली आमची मंडळी किंवा बाकी मुंबईतली मंडळी जर ठाण्यात आली तर श्रद्धा फूड्स मधनं तुम्ही नक्की त्यांचे काही विशेष पदार्थ आहेत ते घेऊ शकता. पण आज आता आपण बोलणार आहोत ते खाद्यपदार्थांबद्दल नाही, तर मेंदूला खुराक देणाऱ्या पुस्तकांबद्दल.
हा जो पहिला सेक्शन तुला दिसतोय ह्याच्यात बहुतांश इंग्रजी साहित्य आहे. म्हणजे ह्याच्यात टॉल्स्टॉयपासनं ते चिव्हरपासनं ते अमिताभ घोषपासनं अनेक लेखक ह्याच्यात लेखकांची पुस्तकं तुला दिसतील. त्याच्यानंतर ही एव्हरी मंथ लायब्ररीची बरीचशी क्लासिक्सची कलेक्शन्स आहेत. वॉर अँड पीस चे व्हॉल्युम्स तुला दिसतील. त्याच्यानंतर इथे पहा अपडाईक आहे. त्याच्यानंतर खा खाली गेलास तर हे सगळं टागोरांचं कलेक्शन आहे. याच्यात अर्थात इंग्रजी असं काही नाही, इंग्रजी मराठी जे काही टागोरांचं भाषांतरित साहित्य उपलब्ध झालं ते सगळं इथे आहे. हा जो दुसरा सेक्शन आहे त्याच्यात वरती साधारणतः असं म्हणता येईल की फिलॉसॉफी, इकॉनॉमिक्स अशा सगळ्या विषयांशी निगडीत किंवा इवन लॉ, हिस्ट अशी सगळी पुस्तकं इथे दिसतील तुला. आणि खालचा जो सेक्शन हा पूर्ण हिस्ट्री आहे, इतिहास. हे पहिले दोन सेक्शन हे इंग्रजी आहेत पुस्तकांचे आहेत, इतिहासाशी संबंधित सगळे, आणि खालचा आहे तो बहुतांश मराठी आहे. थोडंफार मिक्स आहे, जागेच्या अडचणीमुळे थोडंफार ऍडजस्ट केलंय, पण शक्यतो प्रयत्न असा आहे. ह्याच्यात आयझाया बर्लिनची पुस्तकं सगळी लाईनीत तुला दिसतील, कार्ल पॉपरची पुस्तकं इथे दिसतील. हे माझे सगळ्यात आवडते जे काही फिलॉसॉफर्स आहेत त्यांची पुस्तकं तुला इथे एकत्र दिसतील. हा
हा माझा प्रांत आहे. इथे सगळे दिग्गज लेखक आहेत. जी ए आहेत, शांताबाई आहेत, नंतर आपल्या दुर्गा भागवत आहेत, मीना प्रभू आहेत, त्यांची सगळी प्रवास वर्णनं आहेत. अमलताश हे आपलं सुप्रिया दीक्षितांचं आहे. हे सगळे जी ए आहेत. इरावती कर्वे आहेत, दुर्गा भागवत आहेत. आणि हा जो खालचा भाग आहे ह्याच्यामध्ये सरांनी मगाशी सांगितलं तसं उरलेला मराठी आणि जास्तीत जास्त इतिहास हा सगळा इकडे कव्हर झालेला आहे. बहुतेक सगळी इतिहासाची पुस्तकात पण मराठीतनं आहेत.
ही सगळी पुस्तकं ही माझ्या विषयाची पुस्तकं, म्हणजे भौतिकशास्त्राशी संबंधित सगळी पुस्तकं. आणि त्याच्यात अगदी बेसिक फिजिक्सपासनं पूर्ण ॲडव्हान्स रिसर्च लेवल म्हणता येईल अशा फिजिक्सपर्यंतची सगळी पुस्तकं तुला इथे दिसतील. आणि म्हणजे मला असं म्हणता येईल की एवढं प्रायव्हेट कलेक्शन फार थोड्यांकडे असेल <laughs> जे इथे तुला दिसतंय तसं एका विषयाशी संबंधित फिजिक्सशी. आता नाईलाजाने इथे डबल लेअर एका पुढे एक लावायला लागलाय, त्यामुळे मागची पुस्तकं दडली आहेत बऱ्यापैकी. <laughs> इथे आलास तर ही आदित्यची पुस्तकं आहेत थोडीशी, माझ्या मुलाची. त्याच्यात केमिकल इंजिनिअरिंग, केमिस्ट्री या विषयाशी संबंधित ह्या दोन खालच्या कॉर्नर ह्याच्यामध्ये दिसतील. वरती बऱ्यापैकी मिक्स पुस्तकं आहेत. हा भाग परत आदित्य आणि माझा मिळून आहे, तो म्हणजे गणिताशी संबंधित बरीचशी पुस्तकं. या बाजूला तू बघशील, हा एक कॉलम सोडलास तर बहुतांश गणिताशी संबंधित पुस्तकं इथे दिसतील, इथे दिसतील, या बाजूला दिसतील आणि खाली पण पूर्णतः दिसतील. त्याच्यात काही इकॉनॉमिक्सची वगैरे आली आहेत मिक्स, पण ते पण आता अर्थात जागेच्या ऍडजस्टमेंट करण्यामुळे आलेली आहेत.
आता हा एक छोटासा सेक्शन आहे माझा, हा सगळा पाककृतीची पुस्तक आहेत. त्याच्यामध्ये कमलाबाई ओगले आहेत, नंतर महाराष्ट्राचा खाद्य संस्कृती कोश आहे, काही संजीव कपूरची पुस्तकं आहेत, काही आपल्या मालती कारवारकरांची पुस्तकं आहेत. अशी सगळी हा सेक्शन सगळा खाद्यपदार्थांच्या पुस्तकांचा आहे आणि बाकी सगळी पुस्तकं आध्यात्मिक अशी आहेत. त्याच्यामध्ये भागवत आहे, गुरुचरित्र आहे, विष्णू सहस्त्रनाम त्याच्या अर्थांचं पुस्तक आहे, त्याच्यानंतर नर्मदा पुराण आहे. ही सगळी नर्मदेवरचीच पुस्तकं आहेत. जिथे जिथे काही नर्मदेबद्दल छोटी छोटी माहिती, ती सगळी पुस्तकं मी गोळा केलेली आहेत. इथे सुंदर अशी विमला ठकारांची वगैरे पुस्तकं आहेत. वरती हे भागवत आणि महाभारत आहे, महाभारताचे सगळे खंड आहेत. ओशो आहेत, झेन आहेत, वाल्मिकी रामायण आहे, भगवद्गीता आहे, एकनाथी भागवत आहे, गाथा आहे. हा सगळा आध्यात्मिक सेक्शन आहे.
केवढा मोठा ग्रंथ सांभार हा सगळा, बाप रे! म्हणजे एकीकडे फिजिक्स आहे, एकीकडे केमिस्ट्री आहे, एकीकडे अध्यात्म, एकीकडे मराठी साहित्य आहे, एकीकडे इंग्रजी साहित्य आहे. मला फार मस्त वाटतंय. अशी ही मागे बाग, सोबत गिटार, ही सगळी पुस्तकं. मला विशेष काय काय वाटलं आता हा सगळा ग्रंथ, सगळा जो ग्रंथांचा खरं तर काय म्हणूया त्याला, परिवार, त्यांच्या घरासारखा सदस्य असल्यासारखा जो ग्रंथ परिवार आहे तो बघताना, की एकतर इथे अभ्यास आहे. म्हणजे समजा अध्यात्मातलं सेक्शनचं पाहिलं तर एकच नर्मदेचं पुस्तक आहे आणि म्हणून मग नर्मदे नदी आवडली असं नाही आहे. त्याचा व्यासंग आहे, त्याचा अभ्यास आहे, त्यावरची पंधरा वीस पुस्तकं आहेत. सगळ्यात महत्वाचं सर म्हणाले उपेंद्र सर, कारण त्यांचा अध्यापनाचा विषय आहे फिजिक्स आणि आवडीचाही आहे, पण तो आवडीचा आहे हे खरं अधिक, कारण सगळ्या काही प्रोफेसर्सच्या घरी इतकी पुस्तकं वगैरे नसतात, तीन चार पुस्तकं कधी कधी विषयाची असतात आणि झालं. पण इथे फिजिक्सवरची खूप आहेत, त्यांचे चिरंजीव आहेत आदित्य, त्यांचं केमिकल इंजिनिअरिंगवरची खूप पुस्तकं आहेत. इंग्रजी साहित्य तर मला बघताना मस्त वाटत होतं, कारण माझा तो विशेष लाडका जिव्हाळ्याचा प्रांत आहे आणि केवढं त्याच्यात वैविध्य आहे. नवे लेखक आहेत, जुने लेखक आहेत, क्लासिक्स आहेत, फिक्शन आहे, नॉन फिक्शन आहे. मराठी साहित्य आहे तेच. अदिती मॅडमनी जेव्हा आपल्याला दाखवलं की एकीकडे जी आहेत, एकीकडे मीना प्रभू आहे, म्हणजे ह्यात देखील एक ऍक्च्युली अंतर आहे बऱ्यापैकी आणि काहीच कमी जास्त नसतं, प्रत्येकाची एक स्वतंत्र वेगळी जागा असते. आणि या जोशी दाम्पत्याच्या ग्रंथालयाने ती जी जागा आहे ती अचूक आणि नेमकी ओळखली आहे.
वाचनाची आवड लागायचं खरं कारण सांगू का, इथे बेडेकर हॉस्पिटल आहे, ते डॉक्टर बेडेकरांची मुलगी होती शैला. शारीरिक थोडंफार अपंगत्व होतं, पण तिला वाचनाची प्रचंड आवड होती. म्हणून डॉक्टरांनी काय केलं, स्वतःच्या मुलीकरताच एक लायब्ररी सुरू केली, मनोरंजन वाचनालय. तिथे मी लहानपणापासून जायचो आणि मला त्या पुस्तकांचं फार आकर्षण वाटायचं, वाचावीशी वाटायची. ते बघून ती ॲक्सेशन व्हायच्या आत नवीन पुस्तकं माझ्याकरता वेगळी ठेवायची, जी मी वाचावीत असं तिला वाटायचं. आणि त्यामुळे मला खरं तर ती वाचायचा वेड पूर्ण असं लागलं. अख्खी सुट्टी मी त्या वाचनालयात जवळजवळ पडीक असल्यासारखा रोज जायचो, पुस्तकं घेऊन यायचो, परत करायचो, असं रोज चालायचं. पुढे जसं हळूहळू मोठा होत गेलं तसं स्वतःकडे एक पुस्तकांचा संग्रह असावा असं जसं वाटायला लागलं, तसं मी साधारण एकोणीसशे पंच्याऐंशी शहाऐंशी सालापासून पुस्तकं घ्यायला सुरुवात केली. आधी आम्ही जिथे राहत होतो तिथे एवढी जागा नव्हती, मग बेडरूममध्येच कशी बशी कोंबलेली पुस्तकं एका कपाटात होती. पण इथे जेव्हा आम्ही आलो तेव्हा मुद्दामून पहिली गोष्ट काय केली असेल तर पुस्तकांकरता वेगळी जागा केली. म्हणजे हा संग्रह असं म्हणता येईल की एक चाळीस एक वर्ष हळूहळू हळूहळू वाढत गेलेला आहे.
माझं सांगायचं तर माझे आई बाबा दोघंही शिक्षक आहेत, त्यामुळे आम्हाला त्यांच्याकडनं आपोआप वाचनाची आवड लागली. मग अगदी लहानपणी चंपक, किशोर इथपासनं आमची सुरुवात झाली. मग हळूहळू पुढे थोडीशी सा-, इतिहासाची पुस्तकं की ज्याच्यामध्ये मला स्वतःला वैयक्तिक आत्मचरित्र किंवा चरित्र वाचायला आवडतात. तर मी सगळ्यात पहिलं वाचलं ते पुपुल जयकरांनी इंदिरा गांधींवर लिहिलेलं पुस्तक वाचलेलं. मग एक शास्त्रींवरचं शास्त्रींचं चरित्र होतं. मग अशी इतिहासाची पुस्तकं, मग एक युगंधरा नावाची सिरियल टीव्हीवर लागायची, मग ते सुमती क्षेत्रवाड्यांचं युगंधरा मी वाचलं. मग शांता शेळक्यांचं चौघी जणी, ते तर माझं अतिशय आवडतं पुस्तक आहे. म्हणजे मला कितीही वेळा वाचायला सांगितलं तरी ती मी वाचू शकते, इतकं छान पुस्तक आहे ते. मग मग अशी आवड हळूहळू वाढत गेली आणि उपेंद्रांच्या घरात आल्यावर मग थोडं आध्यात्मिक वगैरे अशी आवड अजून निर्माण झाली. मग त्यातनं संग्रह माझा पण हळूहळू एक सेपरेट वाढत गेला. आणि मग माझ्या व्यवसायाशी रिलेटेड खाद्यपदार्थांची पुस्तकं की ज्याच्यातनं संस्कृती, मग त्या संस्कृतीत काय आहे, त्याचा इतिहास काय आहे, असं जाणून घेण्यासाठी मग अजून पुस्तकांची संख्या हळूहळू वाढत गेलेली आहे.
तुमची आवडती पुस्तकं, लेखक?
मला थोडं असं म्हणता येईल की फिलॉसॉफिकल वाचायला जास्ती आवडतं, त्यामुळे आयझाया बर्लिन, कार्ल पॉपर हे माझे फार आवडते फिलॉसॉफर्स आहेत. त्याचबरोबर साहित्यामध्ये म्हणाल तर टॉल्स्टॉय जसा आवडतो तसा मला चिवर फार आवडतो. चिवर हा माझा फार फार लाडका लेखक आहे. आणि इतरही अनेक अर्थातच आहेतच, पण इतिहास हा एक आवडता विषय असल्यामुळे इतिहासाशी संबंधित पण अनेक वेगवेगळे लेखकांची पुस्तकं मी वाचत असतो.
मला स्वतःला पुस्तकांचा तो कोरा वास, नवीन पुस्तक, त्यामुळे मला पुस्तकच वाचायला आवडतं. फक्त मला माझ्या वेळेनुसार मी वाचते. म्हणजे एखादं पुस्तक मी सुरू केलं तर मे बी सहा महिने मला ते वाचायला लागतील, पण त्या त्या गतीने मी जाते. कदाचित असं होतं चार पानं झाली, मग पंधरा दिवस काहीच वाचायला नाही मिळालं, मग परत पहिल्यापासनं. असं मला एक एक पुस्तक सहा महिने सुद्धा चालतं. कधी कधी दोन दिवसात पण पुस्तक वाचून होतं, असं पण होतं. पण मला किंडलवर म्हणा किंवा फोनमध्ये म्हणा असं वाचायला नाही आवडत. मला पुस्तक हातात घेऊन छान बसून, आणि ते सुद्धा इथे बसून शक्यतो असंच वाचायला आवडतं.
मला माझा व्यवसाय म्हणजे माझं जे शिक्षण हेच बेसिकली प्रोफेशन असल्यामुळे मला वाचायला वेळ मिळतो, त्या बाबतीत मी भाग्यवान आहे. त्यामुळे रोजच्या रोज माझं थोडंफार तरी वाचन होतंच. या खोलीत त्यामुळे रोज येणं आणि वाचणं हे निदान एखाद दोन तास तरी माझं असतंच असतं. पण ही जे म्हणली त्याच्यात थोडं वेगळं माझं असं की मी फक्त हेच वाचतो असं नाही, मी किंडलवर वाचायची स्वतःला सवय लावून घेतली. माझंही पूर्वी असंच होतं की हातात पुस्तक घेणं, तो वास आणि तो स्पर्श अनुभवणं हे फार अट्रॅक्शन मला होतं आणि त्याच्यामुळे असं वाटायचं की किंडल कशाला. पण मी असं आता लक्षात आलेलं आहे माझ्या की टेक्नॉलॉजीचा प्रवास काही थांबणार नाही, आणि त्याच्यामुळे आपण त्याच्याशी जुळवून घेतलं पाहिजे या बाबतीत. आणि त्याचे तोटे आपल्याला वाटतात, त्याच्याहून जास्ती फायदे अधिक आहेत. आणि त्याच्यामुळे मी किंडलवरही भरपूर वाचतो. किंडलवरही माझ्याकडे जवळजवळ एक हजार पुस्तकं आहेत आणि जसं जमेल तसं मी त्याच्यावरही वाचत असतो. त्याचा एक ॲडव्हान्टेज असा आहे की कुठेही ते घेऊन जाता येतं बरोबर, त्यामुळे आपल्या वाचनात कंटिन्युटी राहायला त्याची फार मदत होते. एक फक्त गोष्ट सांगायची महत्वाची म्हणजे या लायब्ररीचा सगळ्यात जास्ती उपयोग ज्याने केलेला आहे तो मेंबर मात्र आपल्या शूटमध्ये मिसिंग आहे, तो म्हणजे माझा मुलगा आदित्य. मी इतक्या वर्षात, माझं वय आता सत्तावन्न आहे, एवढ्या वर्षात माझं जेवढं वाचन झालं असेल त्याहून अधिक वाचन त्याने वयाच्या सत्तावीसाव्या वर्षापर्यंत केलं. आणि खरं तर या लायब्ररी जी गेल्या दहा वर्षात भर पडली आहे त्याच्यात बहुतांश सहभाग हा त्याचा आहे. खरं तर त्याच्या आणि माझ्या चर्चांमधनं त्या पुस्तकांची भर त्याच्यात पडलेली आहे. आता तो अर्थातच सध्या अमेरिकेत असल्यामुळे आज आपल्या शूटला नाहीये, पण मी परत एकदा सांगेन की ह्या पुस्तकांचा खरा उपयोग ज्याने केलाय तो मेंबर म्हणजे आदित्य.
काय धमाल आली. खूप खूप धन्यवाद. मला इथे तुमच्या या ग्रंथालयात येऊन अतिशय छान वाटलं आणि माझी खात्री आहे की बुकब्रोचे आता आपले पाच हजाराच्या वर सबस्क्रायबर आहेत, प्रेमाने एपिसोड बघत असतात, त्यांनाही तुमचं ग्रंथालय खूप आवडणार आहे. अनेक जण त्यांच्या गच्चीच्या जवळ अशाच कुंड्या ठेवून प्रयत्न करणार आहेत. आणि जर तुमचं असं ग्रंथालय छान असेल तर मुळात मला फोटो पाठवा. आपल्या वाचक सहभाग एपिसोडची सिरीज आपण करत राहणार आहोत, त्याच्यात जर तुम्हाला कधी शोकेस व्हायचं असेल तर आपल्या इथे कॉमेंट सेक्शनमध्ये आता लिहिलं तरी देखील चालेल. पुन्हा आता मी इकडे माझा मोर्चा वळवतो. उपेंद्र सर आणि अदिती मॅडम, आधी मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही इतकं चांगलं तुमचं सगळं ग्रंथालय आमच्या सगळ्यांसाठी खुलं करून दिलं. प्रेमाने सगळी तुमची एखाद्या बाळाला वाढवावं तशी वाढवलेली ही ग्रंथसंपदा मला दाखवली, त्याबद्दल मनापासून आभार.
धन्यवाद.